दत्ता रंगणारे पुत्रा जाये तू वना, बैसोनी आसनी रे पाहे निर्वाणीच्या खुना. प्राणाशी भय नाही तापत्रय चरणाम, मग तुझ सौरसू पाहे पाहे परब्रह्मीच्या खुना. तुला जर परब्रह्माच्या खून पाहिजे असेल बाळा, तू काय कर, चिंतनाला बैस. मधले आळीला एक बैल फिरे, ती बुद्धी काब्यात घे, तिजला तुम्ही साधा मगच पडेल पुरे. नाहीतर पाटील बुवा मनाजी पाटील आहे, तिची पळवतील गुरे. काम क्रोध मद मच्छर ते चांगले हंतीन पाटील बुवा. कारण मनानं जर मनानं धरलं त्याला की मग बुद्धीचं काही चालत नाही. म्हणून बुद्धी निश्चय आत्मज्ञान करा का आणि त्या भगवंताचं एकदा नामस्मरण करा.